आपलं सर्वांचं स्वागत आहे Indian Samarth Farmer YouTube चॅनलमध्ये. आज आता आपण एक गन बघणार आहे की जी गन आपण औषध फवारणीला बरेच शेतकरी बरेच दिवसापासून आपण वापरत आलो आहे आणि बऱ्याच भागामध्ये ती वापरली जाते आणि शेतकऱ्यांना बऱ्यापैकी त्याबद्दल माहिती पण आहे. आता काय होतं की ज्या वेळेला आपण ह्या लहान साईजच्या गन वापरतो तर ह्या दोन्ही गन तुम्ही बघू शकता, दोन्ही सेम गन आहेत, फक्त ह्याची लांबी जास्त येते, अशी ह्याची लांबी जास्त येते, एक फूट लांबी जास्त येते, ह्या गनची एक फूट लांबी कमी येते. ह्यांना काय होतं की ज्यावेळेला आपण केमिकलची म्हणजे कीटकनाशकची फवारणी करतो त्यावेळेला आपल्या औषध अंगावर जास्त येतं, म्हणजे त्या वाऱ्याच्या दिशेनं पण येतं आणि औषध आपल्या हाताच्या जवळ पडतं. म्हणजे हे तर हातात जर आपण असं धरलं तर इथनं हे किती पुढं एकच फूट येतं, तिथनं पुढं औषध जातं, पण ते जवळ येण्याचे चान्सेस जास्त राहतात. आणि ह्या अडीच फुटाच्या गनमुळं काय राहतं की औषध आपल्या अंगावर याचं प्रमाण कमी राहतं. त्याचा बेनिफिट दुसरा काय राहतो की ज्यावेळेला आपण औषध फवारणी करत राहतो त्यावेळेला जेवढी लांब दांडी असेल तेवढं औषध आपण लांब पण फवारू शकतो आणि आपल्या अंगावर पण येणार नाही. त्याच्यामुळे आपण एका वेळेला दोन्ही गोष्टी करू शकतो. त्याच्यामुळे आपण लांब दांडीची गन आपण जास्तीत जास्त औषध फवारणीला वापरली पाहिजे. कारण काय होतं की आपण सगळे औषधं केमिकल असतात, काय असतात, त्यावेळेला प्रॉब्लेम ठरतात, त्यावेळेला आपण हे करायला पाहिजे. हां, हे ही जी आता आपण बघतो ही फवारणी करताना आता हे मी भुईलाच ठेवलाय पंप, तरी आपण हे जी हाईट बघू शकता आपण किती हाईटला जाते औषध ते, त्याच्यामुळं आपल्या अंगावर याचा प्रादुर्भाव एकदम कमी राहतो. त्याचबरोबर ज्या वेळेला आपण ह्याला लूज करतो थोडं, त्यावेळेला अशा पद्धतीनं गोल जरी औषध आपण फवारलं तरीसुद्धा ते आपल्या अंगावर जास्त येणार नाही. त्यामुळं आपण हे औषध जास्तीत जास्त लांबच राहतंय ना, म्हणजे शरीराचा संपर्क एकदम कमी येतो. त्याच्यामुळं आपण अशा पद्धतीच्या गनचा वापर करावा. कारण काय राहतं की आपण कंटिन्यू औषधाच्या संपर्कात राहिलो तर आपल्या शरीरावर पण त्याचा इम्पॅक्ट चुकीचा पडतो किंवा त्रासदायक ठरतं आपल्याला ते. आता लगेच जरी नाही जाणवलं तर पुढं भविष्यात जाऊन त्याचे त्रास जाणवतात. त्याच्यामुळं आपण अशा पद्धतीनं करावं आणि औषध फवारणी करताना शक्यतो रेनकोटचा वापर करावा, जेणेकरून आपल्या अंगावर औषध जास्त पडणार नाही, त्याची आपण काळजी घ्यावी. हे आता सिंगल नोजल म्हणजे सिंगल मोटर असल्यामुळे जरा प्रेशर कमी राहतंय, त्याचा डबल मोटरला प्रेशर तुम्हाला चांगलं मिळून जाईल. धन्यवाद.